नमस्कार सर्वांना. उद्या दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवार, वर्षातील अत्यंत महत्त्वाचा, आध्यात्मिकदृष्ट्या धार्मिकदृष्ट्या अतिशय पवित्र असा दिवस आहे, तो म्हणजे महाशिवरात्रीचा. शिवभक्तांसाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक हिंदूसाठी भगवान शिवशंकर हे खूप श्रद्धेचे, विश्वासाचे, शाश्वत असे दैवत आहे आणि ते चिरकाळ असणार आहे. इतर दिवसांपेक्षा या दिवशी भगवान शिवशंकरांचे ऊर्जा तत्व हे नेहमीपेक्षा अनंत पटीने कार्यरत आणि तेजायमान झालेले असते. माघ महिन्यात येणाऱ्या या शिवरात्रीस विशेष महत्त्व असल्याने तिला महाशिवरात्री असे म्हणतात. शिवरात्रीचा तिथी प्रारंभ हा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवार सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांपासून सुरू होत आहे आणि तिथी समाप्ती ही सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सोमवारी सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार महाशिवरात्री पंधरा तारखेला म्हणजेच पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवारी साजरी केली जाणार आहे. पूजेचा मुहूर्त किंवा पूजा केव्हा करावी? खरे तर महाशिवरात्रीची पूजा ही प्रदोष काळात केली जाते, परंतु सायंकाळी प्रदोष काळाची वेळ सगळ्यांना जमेल असे नाही. त्यामुळे दिवसभरात तुम्ही भगवान शिवशंकरांची सेवा तुम्ही कधीही करू शकता, पूजा करू शकता. शक्यतो सकाळची वेळ ही अत्यंत योग्य मानली गेलेली आहे. प्रदोष काळात केलेली सेवा अत्यंत फलदायी मानली जाते. तुम्ही जरी सकाळी जरी पूजा केली असेल किंवा नसेल तरी सायंकाळी आपल्या घरातील किंवा आपल्या मंदिरातील शिवपिंडीवर अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा, पांढरे फूल, बेलपत्र, धतुरा इत्यादी भगवान शिवशंकरांना अर्पण करा, गंध लावा, चंदन लावा, भस्म लावा, त्याचप्रमाणे धूपदीप लावा. त्यानंतर भगवान शिवशंकरांची मनोभावे आरती करा. पूजा करीत असताना सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही चालू ठेवा. या दिवशी सेवा काय करायच्या आहेत? या दिवशी शिव अष्टोत्तर नामावली, शिवस्तुती, शिवलीलामृत, शिवलीलामृतातील अकरावा अध्याय, कालभैरव स्तोत्र, रुद्राभिषेक इत्यादी ग्रंथांचे एक वेळा पठण तरी नक्की करावे. जेव्हा तुम्ही महादेवाच्या पिंडीला अभिषेक करत असता त्यावेळी रुद्राचा पाठ करावा. त्याचे पुस्तक असते, त्या पुस्तकामध्ये वाचून तुम्ही रुद्राचा अभिषेक घरातल्या घरात करू शकता किंवा ज्यांना रुद्राचा अभिषेक येत नाही त्यांनी अगदी साधा पण खूप प्रभावी असा शंकरांचा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. अगदीच काही नाही जमले तर ओम नमः शिवाय हा अत्यंत प्रभावशाली मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे आणि तुम्हाला जर शक्य झाले तर त्याच्यापेक्षा जास्त देखील तुम्ही करू शकता.
भगवान शंकरांना बेलाचे पान अत्यंत प्रिय असल्याने या दिवशी अगदी तुम्हाला एक जरी मिळाले तरी देखील ते पान पिंडीवरती व्हायचे आहे. घरातील पिंडीची यथासांग पूजा करायची आहे, आरती करायची आहे, पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस फराळाचे खाऊ शकता, फळं खाऊ शकता. ज्यांना अगदी शक्य नाही त्यांनी फराळाचे पदार्थ खायचे आहेत, ज्यांना शक्य आहे त्यांनी फक्त फळे आणि दूध खाऊन उपवास करायचा आहे. आणि आपल्या घराजवळील मंदिरात देखील जाऊन शिवशंकरांच्या पिंडीवरती जल अर्पण करायचे आहे, पांढरे फूल, बेलपत्र अर्पण करायचे आहे. कारण मंदिरामध्ये तर अनेक ब्राह्मणांकरवी तिथे रुद्राचा अभिषेक केलेला असतो. वेगवेगळ्या मंत्राचा, वेगवेगळ्या शिवस्तुतींचा, वेगवेगळ्या शिवस्तोत्रांचा संकल्पयुक्त मोठ्या संख्येने पठण केलेले असते आणि मंत्रोच्चार केलेला असतो. त्यामुळे तिथे शिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेले असते आणि अशा काळामध्ये घेतलेले दर्शन आपल्याला नक्कीच फलदायी ठरते. अशा प्रकारे मनोभावे अगदी साध्या सोप्या पद्धतीने भगवान शंकरांच्या चरणी तुमची सेवा अर्पण करा, तुमची भक्ती अर्पण करा. सर्वांना महाशिवरात्रीच्या शिवमय शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भगवान शंकरांच्या सेवा आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहेत, तर तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ.